मित्रांनो, बघू शकता, पूर्ण शेडमध्ये पाणी घुसलंय राव. आणि पोती बघा किती मोठी आहे ते. तर बघा मित्रांनो, पूर्ण शेडमध्ये पाणी घुसलं. इतका बेकार पाऊस झालाय पहिल्यांदा. शेवट शेवट आपलं बांधकाम कंप्लीट व्हायलंय. मोटर ठेवली वरती. आणि ह्या बघा इकडं पाऊस. आणि ह्या बघा सगळं सिमेंटात, सगळं सिमेंटाच्या खाली पाणी आहे. आता ही खालची लाईन सगळी खराब होती का आता सगळंच खराब होतंय काय माहित. लय अवघड झालं राव. फर्स्ट टाइम एवढं नुकसान झालं बघा. हो का, आणि इकडं पाणी तर किती मोठं येतं हो का. उघडल्यावर तर हा बघा, हो का. अयो, अरे देवा, शिट. उगाच उगाच दरवाजा उघडला राव, जास्तच पाणी यायला लागलं इकडं. अवघड झालं, लय अवघड झालं त्याच्या आईला. काय त्याच्या आईला सगळी वाट लागली. आता ही सगळं सिमेंट जात आहे हातात नका काय कोणास ठाव. किती बॅग आहे त्या? 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 16 आणि तिकडं पाच पाचची लाईन आहे. म्हणजे 16 आणि 10, 26 पिशवी येत्या रे. आईला लय अवघड झालं राव. शेट, असलं नुकसान माझं कधीच झालं नव्हतं. आता माझं सोडा, काय काय जणांचं तर कितीतरी नुकसान होतंय करोडोनं, पण माझं काय आहे, 20-25 गोण्या आहेत ह्या. तर मित्रांनो, पूर्ण ओला झालो आणि शेवटी शेवटी माझ्या डोक्यात आलं की सिमेंटाची पोती आपल्याकडे रिकामी झालेली भरपूर होती, त्याच्या तोंडाला लावा. कशाचं काय पाक आता का उघडला बघा, पूर्ण नुकसान करून उघडला पाऊस. काय आता जाऊ दे, आता जाऊन एकदा कुलूप लावावं लागेल. पण आता पाणी कसं काढायचं बाहेर, होय का प्रगती?
काय नाही, आता काय कसं काढणार बाहेर?
पाणी आता कसं निघणार नाही, मला वाटत नाही पाणी बाहेर निघेल म्हणून. आम्ही पाऊस इथनं गेलो असतो, पण काय झालं, 15-20 मिनिटं ते प्लास्टर करायचं राहिलं होतं ना तुळशी वृंदावनचं, ते तुळशी वृंदावनचं प्लास्टर करायसाठी थांबलो आणि प्लास्टर झालं, ताडपत्री हातरली, पाऊस आला म्हणून उघडून थोडक्यात कशाचं काय. आणि हिनं बी दरवाजा उघडाच ठेवून आली, दरवाजा लॉक केला नाही, ते पाणी गेलं आतमध्ये. आणि परत बाहेर आल्यावर लक्षात आलं की ही लावावं आपलं. पण ही काय लेकरं बिकरं इथं थांबले ती सगळी. किती प्रयत्न केला पण काय नाही वाचलं, गेलं आतमध्ये सगळं. माझ्यासारख्याने एवढीशाला प्रयत्न केला, शेतकऱ्यांचं तर काय झालं असेल. आता होय रे, शेतात काय काय आहे?
शेतात आता उडीद,
सगळं सगळं वाट लागली शेतकऱ्याची.
सोयाबीन, उडीद ह्या शेतकऱ्यांचं लय नुकसान झालंय.
लय प्रयत्न केला पण काय नाही. आता मी एक आतमध्ये प्रयत्न केला, म्हणजे शेतकऱ्यांनी कुठं जायचं आणि कुठं पाणी बाहेर काढायचं, आता सांगा आता.
कापूस.
लय अवघड आहे रे हो शेतकऱ्याचं खरंच.
तर मित्रांनो, आमच्या पत्र्याच्या शेडमध्ये पूर्ण पाणी झालं आहे आणि खालची पोती तीच नुकसान झाले, वरचं काय नाही नुकसान झालं.
कुठलं?
ते वरचं आपण थापी लावलेली.
थापी लावलेली खालच्या दोन लाईनी सगळ्या गेल्या, खालची दोन थापी पूर्ण ढवळी. आतापर्यंत आम्ही बांधकाम चालू केल्यापासून एवढा पाऊस कधीच झाला नव्हता. एवढा पाऊस झाला आणि इथं आम्ही कधीच अडकलो नव्हतो.
आणि एवढ्या उशीरपर्यंत आम्ही अडकलो.
ह्याच्या आधी बी पाऊस झालता, पण काय झालं, आमची एक चूक झाली, मुरुम आतमध्ये टाकला नाही आम्ही. आणि साईडनं बी आम्ही भरलं होतं, लय भरलं होतं, पण काय जे व्हायचं ते झालं. तिकडं चरांडी सुद्धा काढली होती, पण पहिल्यांदा असला भयानक पाऊस झालाय, पूर्ण वाट लागली बघा, आमची वाट लागली. आता उद्याच्याला अजून टीव्ही न्यूजला ऐका येते पुन्हा कोणाची, आणि सगळ्यात जास्त शेतकऱ्याची वाट लागते. बिझनेसवाल्यांचं काय नाही बघा, तुम्हाला सांगतो, त्यांचं आपलं छतामध्ये सगळं खाली आहे, पण शेतकऱ्याची जिंदगी लय अवघड आहे.
तर मित्रांनो, ते रस्ता पण, त्या रस्त्याला पण काय झाले बघा.
आणला बुका लागल्या होत्या परीला, परी बुक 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 करती. पाऊस कमी झालाय.
सोपं नाही एवढ्या उशीर उशीर
आता कसं करायचं, पाणी काढायचं कसं करायचं बरं?
काढता येतच नाही पाणी.
मी काय म्हणत होतो, पलीकडल्या साईडला आहे का खालनं काढून द्यावा पाणी थोडस उचकून.
हा. अव Gaware उचकलं जर रातचा पाऊस वाढ
पत्राखाली किती मारलेला आहे आपण चिटकून,
पण लय मारलेलं आहे.
आयुष्यभर म्हणजे मग विषय सोडून द्यायचं काम.
हम्म. अहो
त्यांच्या मशनी सुद्धा, फडशीवाल्याच्या मशनी सगळ्या खाली होत्या, गेलो आणि परत उचलून शिमिटावर ठेवल्या त्या.
हम्म.
सल्ल्याची 3 पोती गावली बघ, बाकीचं काय गावलं नाही, सगळं पाण्यात आहे. सल्ल्याची किती 5-6 पोती होती ना,
चार होती, चार चार.
पप्पा पण भिजले तर.
जाऊ द्या, म्हणजे 12 पोती जरी म्हणलं तरी हलकं सिमेंट आणलं मित्रांनो, तरी शेवटी शेवटी मी 285 ला भेटलं होतं, रेट कमी झाला होता, फडशीसाठी आणलं होतं, पण खालची दोन पूर्ण दोन थापी सिमेंटाची गेली. लय मला वाटतं इथं कोणाचं नुकसान झालं नसेल सिमेंटाचं.
हो, पाटला तर चालते की त्यांची तर 15-16 पोती होती.
किती गेली ती? 15-16 पोती पाण्यात.
हो,
आपली चूक झाली प्रगती, आपण जर इकडं हॉलमध्ये जर लावलं असतं का काय
हॉलमध्येच उतरू म्हणत होते मी तुम्हाला, तुम्ही ऐकलं नाही माझं.
पोर्च मध्ये जरी ठेवली असती का तरी प्रॉब्लेम येत नव्हता. अगं
पण तुम्हाला मी म्हणत होते, तुम्ही ऐकलं नाही माझं.
लय राडा गेला. पोर्च मध्ये ठेवलेली परवडली असती, आता इकडे ठेवली सगळी वाट लागली आणि आता सकाळपर्यंत उघडूनच आहे.
आता गपचूप काय ती
तर मित्रांनो आता स्टॉप करतो, आता उद्या सकाळी बघतो आता त्याचं काय काय झालं. आता काय आतमध्ये जात नाही,
आता इथं झोपावं लागतंय आपल्याला, गाडी सुद्धा निघत नाही आपली.
नाही गाडी निघती वाल्या पावसात निघती. चला उघडलाय थोडा, एवढ्या तर जावं लागणार, इथं अडकावं लागेल.
चला पटकन.
चला परीला बी भूक लागली. तर चिव झोपली बघा परे. आणि बघा पाऊस इकडे प्लास्टरसाठी थांबलो होतो, थांबल्यावर बरं झालं, तरी पण मिस्त्री लोकांचं ही राहिलं ना, त्या मशनी त्यांच्या पाण्यातच होत्या मिस्त्री लोकांच्या, नव्याच मशनी घेतल्या होत्या त्यांनी कामाला. आणि हा बघा आता हे काय दिसत नाही तुम्हाला, लय मोठा राव पाऊस झालाय, आतापर्यंत एवढा पाऊस कधीच नव्हता राव, इतकं पाऊस आला पण कधीच सिमेंट भिजलं नव्हतं.
अहो पप्पा, चला की मित्रांनो,
बरं चला, कमी झालाय आता, जाऊ. ही बर की ही बी. ए बाब्या, का रडतोय? हे घे की तिला, घे की. आलो मित्र, 10:30 वाजले त्या. अय, काय झालं बाबू, काय? हे घे तिला, गी रडायला लागली ती. राहून दे, बस जेवायचं स्वयंपाकात राहून दे. तर मित्रांनो, आलो घरी. तर फायनली आलो पडत्या पावसात भिजत. लेकरं अशी बेजारी लेकराची बघा कशी लट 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 उडायला लागली ती. पण पाऊस काय कमी व्हायना, अजून बी पाऊस चालूच आहे. 10:30 वाजून गेले.
गोळ्या संपल्या त्या वाटतंय मला तर.
आज आपलं 6,000चं नुकसान.
शेतकऱ्याचं नुकसान, सगळ्याचं नुकसान.
अहो ए अगं घे की तिला, घे की पहिल्यांदा. आ
रस्ता ती कसं वाहून गेलाय व?
अहो, पाणी पुसलं नाही ना.
राहून दे, मी पुसतो, मी पुसतो, जाते पोरीला घे. इकडे काय ठेवलंय का?
भात ठेवलाय इकडे.
भात ठेवलंय का? आज तर काय का भातच लावला, आता काय विषय संपला. खाईच खाऊन झोपावं म्हणतोय आता. बाबू काय झालं चिऊ, काय झालं? लय बेकार पाऊस आला बा. काय परे काय केस पुसली का व्यवस्थित?
हा. पुसली.
अजून पाऊस काय कमी नाही. बाबू काय ग बाय, मम्मीकडे जायच्या आणि ये इकडे ये आणि चल चल आणि गप गप.
पप्पा, ह्या पावसाला आहे ना गोळ्या संपल्यात असं वाटतंय त्याला, म्हणून झिम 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 पाणी पाऊस यायला लागलाय.
हा. लय बेजारी झाली. करा स्वयंपाक आता. क्वा ग बाय, क्वा क्वा क्वा. आणि गप गप्पा गप्पा.
पप्पा, पप्पा, विठ्ठल नगर ते पूर्ण ही झालंय, पाणी आलंय त्या विठ्ठल नगर तिथं सगळं पाणी आलंय
हा हा? हा. देवा.
आणि असं रस्त्याला सगळं पाणीच आहे.
काय खोकला येतोय? खोकला येतो. औषध पाच ग परी शिव परी म्हणतो, प्रगती औषध पाजलंय का?
हात चालू आहे माझा.
गप्पा गप्पा. चो गार लागत होतं का? गार लागत होतं ना? आजारी चो. आणि पावसात, पडत्या पावसात, तसल्या भयानक पावसात आलोय मित्रांनो. लय बेकार पाऊस होता राव. आमचं औषध आण. उलटी व्हायली काय? उलटी व्हायली काय? थांब ग.
कुठे आली?